नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचारी वेतन श्रेणी आणि फिटमेंट फॅक्टरमध्ये होणार मोठे बदल, डीएसह इतर भत्तेमध्ये होणार मोठी वाढ. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. गेल्या काही दिवसापासून देशात आठव्या वेतन आयोगाची जोरदार चर्चा सुरू आहे. केंद्र सरकार आठवा वेतन आयोग कधी स्थापन करणार याची कर्मचाऱ्यांना उत्सुकता लागली आहे. मनमोहन सिंग सरकारच्या काळात 2014मध्ये सातवा वेतन आयोग स्थापन करण्यात आला होता. त्याला आता 10 वर्ष पूर्ण झाली आहे. त्यामुळे आठवा वेतन आयोग स्थापनेमुळे कर्मचाऱ्यांची चिंता वाढली आहे. काही मीडिया रिपोर्ट्समध्ये असा दावा करण्यात आला आहे की केंद्र सरकार आगामी अर्थसंकल्पात आठवा वेतन आयोग स्थापनेची घोषणा करू शकते. मात्र सरकारकडून अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही. तथापि केंद्रीय कर्मचारी आणि कामगार संघटनांनी या नवीन वेतन आयोगाच्या स्थापनेसाठी दृष्टिकोन स्वीकारला आहे. तर सरकारी कर्मचारी संभाव्य वेतनवाढीबाबत कोणतीही भाकीत करणे अकाली ठरेल. National Council of Consultative Machinery Secretary Shri Gopal Mishra यांनी सूचित केले असले तरी आगामी वेतन आयोग किमान 2.86 फिटमेंट फॅक्टर देऊ शकते. सरकारने यास मान्यता दिल्यास केंद्रीय सरकारी कर्मचारी किमान मूळ वेतन हे 18,000 रुपयाहून 186% वाढवून तो 51,480 रुपये होऊ शकतो, जी मोठी वाढ आहे. याशिवाय महागाई भत्तासह कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या भत्त्यामध्येही कपात केली जाईल. केंद्रीय कर्मचारी पगार रचनेचा आढावा घेण्यासाठी आणि त्यात बदल सुचविण्यासाठी सरकारने वेतन आयोग स्थापन केल्याचे दिसत आहे. 28 फेब्रुवारी रोजी माजी प्रधानमंत्री मनमोहन सिंग यांनी सातव्या वेतन आयोगाची स्थापना केली याचा अभिमान आहे. त्यांनी 19 नोव्हेंबर 2015 रोजी आपला अहवाल सादर केला आणि सातव्या केंद्रीय वेतन आयोगाची शिफारसी 1 जानेवारी रोजी लागू झाल्या. या पद्धतीनुसार आठव्या केंद्रीय वेतन आयोग साधारणपणे 1 जानेवारी 26 पासून लागू झाला पाहिजे. यामुळे केंद्र सरकारच्या 10 लक्षाहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे.